ओके, सुरू करायचं, सुरू करूयात. बघा, आपण थोडंसं बेसिकमध्ये जाऊयात पुन्हा एकदा. बरं, तुम्ही सगळे नवीन विद्यार्थी आहात की जुने आहात? याच्या आधी अभ्यास केलाय की अभ्यास केलाय नाही केलाय? हां, थोडं बेसिकपासून परत जाऊयात पुढे. ओके, सिलेबसपासून पुढे. ठीक आहे. बघा, आपला जो विषय आहे, आपला विषय आहे जनरल SCIENCE, सामान्य विज्ञान. ओके, हा विषय प्रिलिम्सला आहे की मेन्सला आहे? तर दोघांना पण आहे, मेन्स आणि प्रिलिम्स दोघांना पण आहे. त्याच्यामुळे हा विषय आपल्याला सोडता येत नाही. ओके, अभ्यास तुम्हाला करावा लागेल कारण मेन्सला पण आहे. ओके, बघा, मेनली आपल्याला 3 सब्जेक्ट्स आहेत. पहिला सब्जेक्ट आहे बायोलॉजी. ओके, बायोलॉजी, दुसरा फिजिक्स आणि तिसरा केमिस्ट्री. हे 3 सब्जेक्ट्स आहेत मेनली. ओके, चला, त्याच्यामध्ये बघा, बायोलॉजीमध्ये सिलेबसमध्ये आयोगाने 2 पॉईंट मेन्शन केले आहेत. पहिला पॉईंट कुठला? तो आहे बघा बॉटनी, बॉटनी. दुसरा पॉईंट झूलॉजी, झूलॉजी. ओके, मराठीवाले विद्यार्थी वनस्पतीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि झूलॉजी म्हणजे प्राणीशास्त्र. ठीक आहे, याच्यामध्ये अजून एक पॉईंट एक्स्ट्रा इन्क्लूड आहे बघा, तो आहे आरोग्यशास्त्र, हायजीन, हायजीन, आरोग्यशास्त्र. ठीक आहे, मग आपण जर पाहिलं ॲक्च्युअल तर एक आपल्याला 5 पॉईंट आहेत एका प्रकारे. फर्स्ट बॉटनी, दुसरा झूलॉजी, तिसरा हायजीन, चौथा फिजिक्स आणि पाचवा केमिस्ट्री. हे 5 पॉईंट आपल्याला आहेत. तर या 5 पॉईंटमध्ये बॉटनी, झूलॉजी आणि हायजीन यांना एकत्र आपण काय म्हणणार आहे? बायोलॉजी. एकूण प्रश्न आपल्याला किती असणार आहेत? 15. मग 15 पैकी मला सांगा जास्त प्रश्न कशावर असतील? का बरं? कारण 3 पॉईंट आहेत. मग लक्षात ठेवा, तुम्हाला 15 पैकी जवळजवळ 8 ते 9 प्रश्न कशावर असणार आहेत? बायोवर असणार आहेत. आता उरले किती पॉईंट्स? प्रश्न किती उरले आता? 9, 6 प्रश्न उरले. मग 6च्या केसमध्ये लक्षात ठेवा, फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये सांगता येत नाही. कधी फिजिक्समध्ये 1, केमिस्ट्री 5, कधी फिजिक्स 2, केमिस्ट्री 4, कधी 3 3 सेम, कधी इकडे जास्त इकडे कमी. ठीक आहे, म्हणजे याचा सिंपल अर्थ असा होतो, तुम्हाला जास्त रिव्हिजन कशाची करावी लागेल, कारण कन्फर्म आहे तुम्हाला किती मार्क मिळणार आहेत? 9. सगळ्यांना क्लिअर आहे? ओके, मग आता बघा, तुम्हाला मी समजावून सांगतो सगळ्यात पहिले की पॉईंट कोणते करायचे, याच्यामध्ये कोणते पॉईंट महत्त्वाचे आहेत. ओके, कशावर 100% प्रश्न येईल. ठीक आहे, तुम्हाला ते पॉईंट लिहून देतो. ओके, चला, सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा बघा बायोलॉजीमध्ये. आता बायोमध्ये मी सेपरेट 3 पॉईंट लिहित नाही, पूर्ण पॉईंट एकत्र घेऊ आपण बायोचे. बघा, बायोलॉजी, बायोलॉजी. ओके, सगळ्यांना कळत आहे? माझा आवाज येतो सगळ्यांना? आवाज येतोय? हां, चला बघा, बायोमध्ये सगळ्यात मेन टॉपिक ज्यावर प्रश्न येणार तो टॉपिक आहे बघा विटॅमिन्स, विटॅमिन जीवनसत्वे, विटॅमिन्स जीवनसत्वे. का बरं हा टॉपिक महत्त्वाचा आहे? का बरं महत्त्वाचा टॉपिक हा? विटॅमिन्स टॉपिक का महत्त्वाचा आहे?
कारण combine 23 बघा, combine 23 म्हणजे मागच्या वर्षीची परीक्षा, ओके, त्याच्यानंतर मागच्या वर्षीची राज्यसेवा, या दोघांनाही या टॉपिकवर प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट टॉपिक पोषण, पोषण न्यूट्रिशन, पोषण, पोषण म्हणजे काय बघा, पोषणामध्ये तुम्ही ऐकलंय का कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स, कर्बोदके, प्रथिने, मेद. ओके, तुम्हाला त्यावर प्रश्न येऊ शकतो. बघा कार्बोहायड्रेट्स, कर्बोदके, प्रथिने, प्रोटीन्स आणि मेद, तुम्हाला यावर प्रश्न येऊ शकतो. ओके, नंतर बघा सगळ्यात मेन पॉईंट म्हणजे हा मानवी संस्था, ह्युमन सिस्टीम. मानवी संस्थेवर 100% तुम्हाला 1 किंवा 2 प्रश्न असतील. ओके, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणणार ह्युमन सिस्टीम, ह्युमन सिस्टीम, मानवी संस्थेवर हमखास प्रश्न असणार आहेत. याच्यामध्ये बघा एकूण 11 संस्था आहेत. किती संस्था आहेत? 11 आहे, पण 11 पैकी मग 5च मला महत्त्वाच्या वाटतात. 5 कोणत्या कोणत्या बघा, सगळ्यात पहिले बघा पचन संस्था, श्वसन संस्था, रक्ताभिसरण संस्था. ओके, बघा पचन, श्वसन, रक्ताभिसरण, नंतर उत्सर्जन संस्था. ठीक आहे, ह्या 4 सगळ्यात महत्त्वाच्या, सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट. आणि नंतर मध्ये बघा एकत्रित बघा प्रजनन संस्था म्हणजेच ग्रंथी, याच्यामध्येच ग्रंथी संस्था येईल. ओके, आणि सोबत अस्थि संस्थेचा थोडासा पार्ट एखादा येऊ शकतो आपल्याला आला तर. बघा मग हे एकूण संस्था 11 आहेत, पण तुम्हाला पचन, श्वसन, रक्ताभिसरण, उत्सर्जन याच्यावर रिव्हिजन करायची आहे proper. Okay, fast track. Okay, आता बघा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक टॉपिक आणखी पेशी, सेल, सेलचा थोडासा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. ओके, आणि शेवटचा मुद्दा कुठला बघा, तर तो आहे बघा सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात IMP point आपल्या सायन्समधला, तो म्हणजे क्लासिफिकेशन, वर्गीकरण. क्लासिफिकेशनवर तुम्हाला दरवर्षी 2 प्रश्न 100% असणार आहेत. क्लासिफिकेशन. ओके, क्लिअर आहे? हां, आणि याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये मानवी संस्थेमध्येच एक उपटॉपिक आहे बघा, तोच आपला आरोग्य आणि रोग. आरोग्य आणि रोग, बघा आरोग्य आणि रोग. क्लिअर आहे सगळ्यांना? हां, एवढे टॉपिक तुम्हाला करायचे आहेत बायोचे. ओके, इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. क्लिअर आहे सगळ्यांना? आज आपण यातले कुठले पण 2 टॉपिक संपवून टाकू. ठीक आहे, प्रॉपर ट्रिक्स सहित सगळे. ठीक आहे, जायचं पुढे. हां, आता बघा आपण जर पुढे गेलो फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये, बघा फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये मला सांगा, जर आपली बॅच वर्षभराची असती तर आपण सगळे पॉईंट कव्हर केले असते, पण आता गरज आहे का? का गरज नाही? कारण किती प्रश्न आहेत?
फिजिक्स केमिस्ट्री किती प्रश्न आहेत? 6 प्रश्न. त्यात ते कोणाला किती माहिती आहेत का? नाही. मग याच्यामध्ये बघा फक्त मेन मेन टॉपिक लक्षात ठेवा. मेन टॉपिक, सगळ्यात मेन टॉपिक बघा. फिजिक्समध्ये 3 टॉपिक महत्त्वाचे बघा. पहिला टॉपिक ध्वनी, साऊंड, 100% प्रश्न असणार. दुसरा टॉपिक प्रकाश, लाईट, 100% प्रश्न असणार. आणि तिसरा टॉपिक आहे बघा विद्युत धारा, इलेक्ट्रिसिटी. ओके, कळलं? आणि या सगळ्यांसोबत टॉपिक आहे बघा एक, त्याला म्हणतो आपण भौतिक राशी. भौतिक राशी, भौतिक राशी म्हणजे फिजिकल क्वांटिटी. याच्यामध्ये मग सगळं ते वर्क, एनर्जी, पॉवर, कार्य, ऊर्जा, शक्ती, वस्तुमान, ते सगळं याच्यामध्ये येऊन जातं. यावर तुम्हाला प्रश्न असणार. ठीक आहे. इंग्लिशमध्ये साऊंड, लाईट आणि इलेक्ट्रिसिटी. ठीक आहे. केमिस्ट्रीमध्ये जर आपण गेले तर केमिस्ट्रीमध्ये बघा सुद्धा एक 3 टॉपिक महत्त्वाचे आहेत खूप जास्त. बघा पहिला टॉपिक आहे बघा मॅटर, द्रव्य, द्रव्य, मॅटर, मॅटर. ओके, या मॅटरमध्येच आपला उपटॉपिक आहेत बघा. पहिला टॉपिक पदार्थांच्या अवस्था, नंतर मूलद्रव्य संयुगे, इलेमेंट आणि कंपाऊंड्स याच्यामधला फरक. त्याच्यानंतर बघा याच्यामधलाच टॉपिक आहे बघा धातू विज्ञान, धातू आणि अधातू, धातू आणि अधातू. ओके, यातलाच बघा एक टॉपिक आहे बघा, त्याचं नाव आहे आवर्त सारणी. ओके, पण आपण काय करू, हा सेपरेट टॉपिक तुम्हाला मी लिहून देतो, आवर्त सारणी. ठीक आहे. मग हे 2 टॉपिक मेन आहे बघा द्रव्यामधले. त्याच्यानंतर सगळ्यात मेन टॉपिक बघा तो आहे एक अणु, ॲटम, ॲटम, ॲटम. ॲटममध्येच उपटॉपिक आहे बघा आवर्त सारणी. आवर्त सारणी हा ॲटमचाच एक उपटॉपिक आहे, पेरिऑडिक टेबल. ओके, आणि नंतर बघा, नंतर किरणोत्सारिता, रेडिओ ॲक्टिव्हिटी हा एक टॉपिक आहे, रेडिओ ॲक्टिव्हिटी. ओके, आणि नंतर बघा टॉपिक आहे शेवटचा आम्ल आम्लारी क्षार, ॲसिड बेस सॉल्ट. ओके, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा हा जो टॉपिक आहे ॲसिड बेस सॉल्ट, तो इम्पॉर्टंट राज्यसभेला आहे. ओके, पण लक्षात ठेवा केमिस्ट्रीमध्ये आपण जर पाहिलं तर टॉपिक मेन आहे बघा हायड्रोकार्बन, कार्बन, हायड्रोकार्बन. मग एवढे टॉपिक तुम्हाला महत्त्वाचे आहेत हायड्रोकार्बन. ठीक आहे, 3 फिजिक्स, 4 फिजिक्सचे, साधारणतः 4 केमिस्ट्रीचे आणि 6 टॉपिक बायोचे. ओके, मग तुम्हाला फास्ट ट्रॅकमध्ये ॲटलिस्ट जाताना एक्झामला एवढे टॉपिक वाचून जा, करून जा, PYQ करून जा. सगळ्यांना क्लिअर आहे? ओके, आता बघा, आता मी काय केलं आहे बघा, मी एक <clears throat> strategy develop केली आहे. याच्या आधी पण सांगितले असेल बाकीच्या बॅचमध्ये, तुम्हाला पण सांगतो. ठीक आहे, चला बघा, आपली जी combine ची परीक्षा आहे ती स्टार्ट झाली काही तुम्हाला माहिती आहे का? combine 2017मध्ये. ओके, combine ची जी परीक्षा आहे ती सगळ्यात पहिली झाली कधी आपली? 2017मध्ये. ठीक आहे, तू जर 17चा पेपर बघितला, ओके, बघा हा आपला पेपर 17चा पेपर आहे. ओके, बघा आता बघा या पेपरमध्ये आपण जर पाहिला पूर्ण पेपर 17चा पेपर, त्याच्यामध्ये आपण आताच पाहिला आहे 3 विषय आहेत मेन, कुठले कुठले? बायोलॉजी, फिजिक्स आणि केमिस्ट्री. ओके, मग यावर्षी जर एकूण प्रश्न 15 असतील त्यापैकी बायोला किती प्रश्न आले आहेत? 9 प्रश्न आले आहेत. केमिस्ट्री 5 आणि फिजिक्स 1. ओके, मग मी तुम्हाला बोललोय एकूण प्रश्न किती येणार आहेत फिजिक्स केमिस्ट्री मिळून? 6. पण असं काही युनिफॉर्म आहे का 3 3? नाही, पण कन्फर्म कोणाला आहे? बायोला. ओके, म्हणजे जास्त प्रश्न बायोचे आहेत, केमिस्ट्री फिजिक्स. त्यातल्या त्यात फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये एक एक काय आलाय? एक एक आलाय गणित, गणित आलाय एक एक. ओके, म्हणजे तुम्हाला फिजिक्समध्ये गणित सुद्धा येऊ शकतात, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. ठीक आहे, आता बघा आपण काय करू, थोडं डीपमध्ये जर गेलो आपण याच्या, तर बघा मी हे पॉईंट्स काढले आहेत. बघा बघा बायोचे एवढे टॉपिक्स आहेत बघा. ओके, बघा मग बघा त्या वर्षी प्रश्न विचारला होता आपल्याला, रोगावर प्रश्न विचारला होता, एक प्रश्न विचारला होता प्राणी वर्गीकरणावर, ॲक्च्युली प्रश्न 2 विचारले होते, एक उडणारे मासे आणि ॲनालिडावर विचारला होता. ओके, नंतर एक प्रश्न विचारला प्रजनन संस्थेवर. ओके, नंतर प्रश्न विचारला होता वनस्पती रोगांवर, पुन्हा एकदा वनस्पती वर्गीकरण, नंतर मानवी रोग, नंतर पचन संस्था. ओके, मला सांगा मग आपण जी स्ट्रॅटेजी वापरली, आपण जी स्ट्रॅटेजी तयार केली त्यामध्ये मानवी संस्था आहे का? आहे, आहे. मग मला सांगा 17मध्ये किती संस्था आल्या आहेत? किती आल्या आहेत? हां, कोणत्या कोणत्या? पचन संस्था आणि हां, मग तुम्हाला कळलं का ज्या मी सिस्टीम काढल्या त्या कशा का काढल्या असतील? कारण मी प्रश्न पाहिलेत मागचे. ठीक आहे, आल्या 2 सिस्टीम्स कन्फर्म. बरं, आहे का वर्गीकरण वनस्पती आणि प्राणी? आहे. हां, नंतर बघा आहे का रोग? किती प्रश्न आहेत रोगांवर? 1, 2 आणि 3. सगळ्यांना क्लिअर आहे? म्हणजे तुम्हाला मी कन्फर्म सांगू शकतो जी परीक्षा येणारी जानेवारीमध्ये आहेत त्यात तुम्हाला 2 प्रश्न क्लासिफिकेशनचे असणार, 2 रोगांचे असणार आणि 2 सिस्टीमचे असणार. ओके, क्लिअर? हां, पुढला पॉईंट. आता फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये आपण गेलो, बघा केमिस्ट्रीमध्ये काय काय आहे का? धातू अधातू, अणुची रचना, ओके, पदार्थाची अवस्था, अनेक रासायनिक अभिक्रिया. ओके, आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये आहे का अणुची रचना? आहे. आहे का धातू अधातू? आहे का पदार्थांची अवस्था म्हणजे मॅटर? आहे. बघा मग 3 पॉईंट मी याच्यावरनं घेतले, हा पॉईंट पुन्हा पुन्हा येत नाही. ठीक आहे, नंतर बघा सेम जर आपण प्रकाश याच्यामध्ये गेलो फिजिक्समध्ये तर पॉईंट कुठला आला? एक प्रकाश. ठीक आहे, हा पेपर कधीचा आहे? 17चा. आपण थोडं 18मध्ये येऊयात, 18मध्ये. ओके, आता आपण 18मध्ये येऊयात. एक पेपर 18चा पुन्हा तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला कळेल की कसं कशा प्रकारे लक्षात ठेवायचं की प्रश्न कोणता भविष्यामध्ये येणार आहे, कसं कळतं. चला पुन्हा एकदा बघा, हा पेपर आहे combine चा. कधी combine चा पेपर? 18चा. बघा प्रश्नांची संख्या बायोला किती प्रश्न विचारले आहेत, फिजिक्स आणि केमिस्ट्री. हां बघा यावर्षी सेम सेम आहेत. ओके, चला टॉपिक एकदा आपण बघूयात. टॉपिक्स हां, टॉपिक बघा, हे टॉपिक्स आहेत. बरं मला सांगा कोणते कोणते कॉमन टॉपिक तुम्हाला सांगितले होते मी? आहे का प्राणी वर्गीकरण मागच्या वर्षी होता? आहे का वनस्पती वर्गीकरण मागच्या वर्षी होता? बरं आहे का रोग? रोग आहे का? रोग कुठे आहे? आहे रोग. बघा प्राण्यांचा पण आहे आणि वनस्पतींचा पण आहे. ओके, बरं आहे का संस्था? एखादी संस्था कोणती संस्था आहेत? हां, आहे का सेम सेम आली? मागची पण कोणती पण होती, आता यावर्षी अजून एक संस्था ऍड झाली बघा, ती आहे ज्ञानेंद्रिय संस्था. ॲक्च्युली ज्ञानेंद्रिय आपण सेपरेट घेत नाही. ओके, बघा हे आपले टॉपिक्स आहेत. फक्त आता हा टॉपिक नवीन आलाय तो येतच राहतो. ठीक आहे, पुढला पॉईंट फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये बघा. बरं, मागच्या वर्षी प्रकाश टॉपिक होता का? होता. पुन्हा प्रश्न विचारला. ओके, यावर्षी नवीन ॲड झाला विद्युत आणि चुंबकत्व. ठीक आहे, आणि सेम बघा इकडे केमिस्ट्रीमध्ये बघा टॉपिक कुठले कुठले आहेत? अणु, धातू, धातू, हायड्रोकार्बन, दोन सेम टॉपिक आले. हां, म्हणजे मला सांगा याच्यावरून मला असं म्हणता येतं का जो पेपर यावर्षी येणार आहे त्याचे टॉपिक मागच्या वर्षी परीक्षेमध्ये 100% असणार आहेत? सगळ्यांना क्लिअर आहे? ओके, मग मला सांगा आपण जर combine चा पेपर बघितला 18चा, सॉरी 23चा, तर 24मध्ये काय सांगता येईल का? सांगता येऊ शकतं. मग तुम्हाला combine 23चा पेपर पूर्ण पाहावा लागेल. एकदा पाहायचा का? एकदा पाहून घेऊ आपण कुठला टॉपिक पेपर आहे तर combine 23चा पेपर. ओके, म्हणजे मला सांगा फक्त रिव्हिजन बॅच आहे, ब्लँक रिव्हिजन करायची, याचा फायदा होतो का? नाही. तुम्हाला कळलं पाहिजे एक्झाममध्ये काय येऊ शकतं. ठीक आहे, त्याचा हा एकदम प्रॉपर मार्ग आहे. तुम्हाला हे कळलं पाहिजे की नेमके टॉपिक कसे येतात. ठीक आहे, चला आपण बघू combine 23चा पेपर. आपला combine 23चा पेपर. बरं, combine की राज्यसेवा दोन्ही पाहिले पाहिजेत, दोन्ही पेपर पाहिले पाहिजेत, कारण परीक्षा कोण कंडक्ट करते? आपली MPSC. ठीक आहे, आपण बघूयात. चला बघा, हा आपला पेपर आहे. हां, चला हा प्रश्न आहे बघा पहिला, डांग्या खोकला हा कोणामुळे होतो? टॉपिक कोणतं सांगा मला. रोग 17मध्ये आला होता रोगावर प्रश्न, 18मध्ये होता. अरे होता की नव्हता? तुम्हाला कसं माहीत? सांगितलं ना आताच. हां, सगळ्यांना क्लिअर आहे? हां बघा, कळलं? डांग्या खोकला, उत्तर राहू द्या, तुम्हाला शिकवेल मी. ओके, बघ दुसरा पॉईंट कुठला आहे? विटॅमिन्स टॉपिक आहे. ओके, विटॅमिन्स टॉपिकचा प्रश्न विचारला होता. क्लिअर आहे सगळ्यांना? हां चला ओके. <clears throat> नंतर बघा हा प्रश्न आहे, ही औषधे मध्यवर्ती चेतासंस्थेवर वगैरे वगैरे प्रश्न. सांगा टॉपिक कुठला असेल? हां, संस्था किंवा रोग. औषध म्हणजे रोग ना, रोगांचा प्रश्न आहे, रोगांचा औषध विचारलाय, रोगच टॉपिक आहे. दोन प्रश्न रोगांना विचारले आहेत. ओके, पुढला प्रश्न बघा, शैवाल वर्गीकरणामध्ये प्रश्न कशाचा?
हां, कळलं सगळ्यांना? हां, कळलं का नाही कळलं? हां <laughs> ओके, चला पुढला, अति पाण्यामुळे वनस्पती मृत होतात. वनस्पती म्हणजे वर्गीकरण एका प्रकारचा प्रश्न आहे हा. ओके, पुढला प्रश्न, हां, नायट्रोजन स्थिर करण्यासाठी कोणते शेवाळे वापरतात? शेवाळे म्हणजे काय? क्लासिफिकेशनच आहे. हां ओके, चला पुढला पॉईंट, जर्मन सिल्वर धातू अधातू. ओके, म्हणजे बघा जो 17ला आलाय तो कधी आलाय समजलं का सगळ्यांना? हां चला ओके, चला आता बघा हा प्रश्न, ॲस्पिरिन हे औषध आहे का? ॲस्पिरिन औषध आहे बघा, एक रोगांचा प्रश्न आहे, म्हणजे रोगच आहे फायनली. ओके, रोग. ओके, आता बघा कठीण आणि मृदू आम्ला अल्कली आहे का? आम्ला आम्लारी एक टॉपिक आहे, तो मी लिहिला नाही पण तो टॉपिक आहे. हा एक प्रश्न विचारला, थोडा ऑड प्रश्न पण विचारलेला आहे. ओके, नंतर बघा पुढला प्रश्न, तापमान कोणता टॉपिक आहे? ओके, क्लिअर आहे? हां, जाऊ पुढे. ओके, नंतर बघा विशिष्ट उष्णता. बघा हा प्रश्न उष्णतेचा आहे. उष्णता म्हणजे भौतिक राशी आहे, गती, बल, दाब, उष्णता, वस्तुमान, वेग, त्यातला हा प्रश्न आहे. ठीक आहे, फिजिक्समधला प्रश्न आहे. ओके, नंतर बघा टॉपिक कुठला आहे बघा बरं, विद्युत धारा आहे, आला होता 17मध्ये, 18मध्ये पण होता. हां चला पुढला पॉईंट. आता बघा हा एक प्रश्न होता फक्त, मिओसिसच्या टप्प्यांचे क्रम ओळखा. सांगा टॉपिक कुठला असेल? हां सेल. हां, ॲक्च्युली पेशीपेक्षा हा टॉपिक आहे प्रजनन संस्था. प्रजनन संस्था जी आपली आहे त्याच्यामध्ये मिओसिस ही प्रक्रिया होते. ओके, हां, पण पुन्हा एकदा बघा, अँटीमनी संयुगे रिकामी जागाच्या उपचारासाठी वापरतात. रोग म्हणजे रोगांवर 3 ते 4 प्रश्न आहेत दरवर्षी. ओके, ठीक आहे, क्लिअर आहे सगळ्यांना? नंतर बघा पुन्हा टॉपिक 80वा, पोरीफेरामध्ये. हां, काय पोरीफेरा? काय रे पोरीफेरा? वर्गीकरण आहे. आला प्रश्न. हां, म्हणजे बघा, म्हणजे तुम्हाला सिंपल सांगता येतं आता एक गोष्ट, प्रश्न कसे येणार आहेत बघा, चारच टॉपिक आहेत. पहिला जीवनसत्वे पोषण, मानवी संस्था, क्लासिफिकेशन आणि रोग, हे चांगले करायचे आहेत. आज आपण रोग घेऊ, रोग सगळे रोग घेऊन टाकू आज. ठीक आहे, चला जायचं पुढे. एकदा पेपर बघा राज्यसेवेचा, काही टॉपिक मॅच आहेत का? बरं, मागच्या वर्षी एक्झाम झाली कुठली पहिले? combine की राज्यसेवा? मागच्या वर्षी combine 30, राज्यसेवा की combine? नंतर अरे माहीत आहे का तुम्हाला? बरं जाऊ द्या, जाऊ द्या. बघा हा पेपर राज्यसेवेचा पेपर आहे, आपण जाऊयात पुढे. बरं जाऊ द्या, एक मिनिट पाहून घ्या कोणता पहिला पेपर आहे. ओके, हा पहिला प्रश्न आहे. ओके, पदार्थांचा प्रतिरोधकता निर्णायक काय टॉपिक असू शकतो? तुम्हाला काय वाटतं टॉपिक कुठला आहे? विद्युतधारा आहे का टॉपिक? विद्युतधारा सेम प्रश्न combine ला होता का? combine ला प्रश्न होता का विद्युतधारेवर 23 मध्ये?
हां, ओके. नंतर बघा, हां बघा, हा एक प्रश्न होता, एखादी वस्तू 36 डिग्री अंशात तिरप्या, कोणता टॉपिक? आरसा म्हणजे प्रकाश, light, light, okay, light topic. हां, पुन्हा एकदा नेक्स्ट बघा, हा एक प्रश्न होता. ठीक आहे, हा थोडा वेगळा प्रश्न होता फिजिक्सचा. ठीक आहे, हा सोडून देऊ आपण. हां, पुढे जा. बघा, अल्फा किरणोत्सारी घटकामधून बाहेर पडणारे म्हणजे किरणोत्सारिता, alpha beta gamma, alpha beta gamma radio ॲक्टिव्हिटीचा topic आहे. ठीक आहे, हे combine 23 आहे, combine 23. हां ठीक आहे, हां ठीक आहे, राज्यसेवा 23, सॉरी 23. हां, नंतर बघा पुन्हा एकदा, मुलाचा ताप एवढा असेल तर तापमान किती? ओके, उष्णता टॉपिक आहे. हां ओके, पुन्हा एक फिजिक्सचा टॉपिक आहे बघा, हा टॉपिक आहे गुरुत्वाकर्षण. ठीक आहे, ऑड टॉपिक आहे, सोडून देऊ. हां, आता बघा हा टॉपिक आहे बघा, काय टॉपिक आहे? जोळ्या जुळवा, कोणाच्या? हां, मला सांगा 23ला काय विचारलंय जीवनसत्वे राज्यसेवेला? combine ला आहेत का? combine ला प्रश्न आहे का याच्यावर? आहे का नाही? होता का नव्हता? पहा बरं, आहे का? आहे का? हां, म्हणजे बघा टॉपिक मॅच होतात बरं, टॉपिक मॅच होतात. म्हणजे सिंपल भाषेमध्ये आता येणारी एक्झाम कुठली आहे? <laughs> combine आहे का रे आता? हां, कोणती आहे? राज्यसेवा. कधी होणार आहेत? हां, आणि हे कधी होणार आहे आपली? 5 जानेवारी. मग कोणता पेपर पहिले पाहायचा? हां, 23चा पेपर पहिले पाहायचा. तुम्हाला पॉईंट मॅच दिसतील सगळे. ओके, हां, पुढला पॉईंट बघा. हां, राज्यसेवा चालू आहे ना आपलं. हां चला ठीक आहे. बघा पुढे गेलो, बघा पुन्हा टॉपिक कुठला आहे? ॲक्विनॅटिसी रोग आहे, रोगाचा प्रश्न विचारला आहे. ओके, बघा शंखशास्त्र क्लासिफिकेशन आहे. ओके, मोलुस्का विचारला आहे, मोलुस्काचा प्रश्न विचारलेला आहे. ओके, बघा पुन्हा एकदा मोलुस्काचा प्रश्न विचारलेला आहे, क्लासिफिकेशन आहे. हां, पुन्हा बघा pH वगैरे ॲसिड बेस सॉइलचा प्रश्न आहे, गणित आहे ॲक्च्युली. हां, हे गणित विचारलं आहे. आता थोडे अवघड प्रश्न या ठिकाणी राज्यसेवेचे प्रश्न विचारले आहेत. ओके, तर मला सांगा टॉपिक मॅच आहेत का? हां, मग हा एक प्रश्न विचारला, चुकीची जोडी ओळखा, क्लासिफिकेशन आहे. ओके, जाऊ पुढे. ठीक आहे, पुन्हा टॉपिक बघा काय, एन्झाईम कशापासून बनतात? ओके, एन्झाईम्स हा प्रश्न ॲक्च्युली पोषणाचा प्रश्न आहे, पोषण प्रोटीन्सचा प्रश्न आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर बघा मग मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की टॉपिक सेम सेम बघा, तुम्हाला याचा फायदा होईल खूप जास्त. ठीक आहे, ओके. बरं, combine 23ला तुम्हाला हे आला आहे का रे, किरणोत्सारिता रेडिओ ॲक्टिव्हिटी आला आहे का प्रश्न? अरे आला की नाही आला? तुम्ही प्रश्न पाहिले की नाही पाहिले? पहा बरं, आहे का रेडिओ ॲक्टिव्हिटी combine 23मध्ये?
बघा हे बघू आपण पुन्हा एकदा. हां, थोडं शांततेने बघा, मग तुम्हाला लक्षात येईल गोष्टी. आहे की नाही रेडिओ ॲक्टिव्हिटी आहे का? नाही आहे. जो राज्यसेवेला आहे मेन्सला, आता पहिला आपण अल्फा बीटा गॅमाचा प्रश्न होता एक. ठीक आहे, आता काय करू फक्त आपण, मी 23चा मला एक पेपर दाखवायचा तुम्हाला मेन्सचा. 23मध्ये मेन्स झाली combine ची, 23मध्ये combine ची मेन्स झाली आहे का? झाली आहे का? हां, 17 डिसेंबर झाली आहे. ओके, क्लिअर आहे. मग आपण तो पेपर बघू एकदा. मेन्सला SCIENCE आहे का? आहे. हां, बघू, चला प्रश्न बघा. बघा टॉपिक कुठला आहे हा? खालीलपैकी कोणते सर्वात भेदक आहेत? Alpha beta gamma. ठीक आहे, हा पेपर 23च्या मेन्सचा पेपर आहे. ओके, आता हा जो आपला पेपर राज्यसेवेचा पेपर आपण पाहिला आत्ताच, राज्यसेवा पेपर, राज्यसेवेला जर आपण एक प्रश्न बघितला बघा, वर तुम्ही पाहिला असेल प्रश्न, बघा हा प्रश्न आहे, पहा काय, जेव्हा अल्फा कण किरणोत्सारी घटकातून बाहेर पडतात आहे. हा प्रश्न combine प्रिलिम्स, सॉरी हा प्रश्न राज्यसेवा मेन्सचा प्रश्न आहे, राज्यसेवा मेन्स 2023. ओके, क्लिअर आहे. आता आपण बघू combine ची मेन्स. combine बघा प्रश्न कशावर होता? अल्फावर. आपण जाऊ आता मेन्स, combine ची मेन्स, कोणता प्रश्न आहे? हा, याचं उत्तर अल्फा आहे. म्हणजे याचा अर्थ जे राज्यसेवा प्रिलिम्सला प्रश्न आहे तो मेन्सला काय बनला? उत्तर. मग काय पाहायचे? प्रश्न बघा, उत्तरही बघा. क्लिअर आहे? झाला का? पहिलाच प्रश्न विचारलाय. ठीक आहे, जाऊ पुढे. हा, combine 23. त्याच्यानंतर बघा पुढला प्रश्न बघू आपण, एक दोन प्रश्न पुढचा. हा ठीक आहे, हा प्रश्न, ठीक आहे, हा प्रश्न सोडून देऊ. आता वर जा बघा. हा बघा, एक पुढला प्रश्न या ठिकाणी आहे. बघा हा प्रश्न विचारला तुम्हाला, कोणते तरंग यांत्रिक प्रकारचे आहे? टॉपिक कुठला वाटतो तुम्हाला? हा साऊंड टॉपिक आहे, ध्वनी. हा प्रश्न ध्वनीवर पुन्हा आलाय मेन्सला. हा ओके, पुन्हा पुढे जाऊ आपण. बघा हा प्रश्न आहे बघा. ओके, हा प्रश्न कशाचा आहे? शेवाळाचा प्रश्न आहे. combine 23ची मेन्स. ओके, तुम्ही combine 23ची प्रिलिम्स बघितली का? बघा पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. बघा combine प्रिलिम्सची मेन्स आहे ही आपली. ओके ओके ठीक आहे, याच्यामधला प्रश्न बघा.
आहे की नाही आजचे दिवस? हां चला, हा प्रश्न आहे. ऑप्शन चेक करा, ऑप्शन combine 23 प्रिलिम्स ऑप्शन बघा, Chlorophyceae, Rhodophyceae, Myxophyceae, Phaeophyceae. Okay, combine 23ची mains, combine 23ची mains, Chlorophyceae, Phaeophyceae, Rhodophyceae आहे का? सेम सेम आहे का? मग जो प्रश्न आहे तोच काय बनते? उत्तर, उत्तर प्रश्न किंवा सेम सेम टॉपिक येणार आहेत तुम्हाला. क्लिअर आहे? मग तुम्हाला आपली जी बॅच चालू आहे यासोबत तुम्हाला PYQ पाहायचे आहेत. ओके, PYQ सगळे पाहून ठेवायचे, ॲटलिस्ट प्रश्न काय उत्तर काय, तुम्हाला कमीत कमी 5 प्रश्न भेटतील डोळे लावून. ओके, असे जे असे. ठीक आहे, बघा हे प्रश्न आहेत. अजून एक प्रश्न बघू आणि थांबू आपण इथे. ठीक आहे, चला बघा पुन्हा प्रश्न विचारला बघा, इंटरव्हेनल क्लोरोसिस हा प्रश्न कोणता रोग आहे? आला पुन्हा पुन्हा, म्हणजे मला आता कन्फर्म माहित आहे आरोग्य रोग मला करायचं चांगलं, काही असू द्या. ठीक आहे.